महाराष्ट्रातील 4 विधान परिषद मतदारसंघात निवडणूक होत असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आज बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी सकाळी मतदानास सकाळी 7 वाजेपासून सुरुवात झाली आहे. कोपरगाव येथेही नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडत असून तहसील कार्यालय येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच शिक्षकांमध्ये मतदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसत होता. कोपरगाव शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाच्या मतदान केंद्रावर ठेवण्यात आला होता. यावेळी शिर्डी विभागाचे DYSP Shirish Vamne यांनी भेट देऊन मतदान केंद्राची पाहणी करून अधिकारी व कर्मचाऱ्यांना काही सूचना दिल्या. या प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आदीसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी मतदान केंद्रावर भेट देत माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच आमदार नरेंद्र दराडे यांनी देखील सकाळी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या मतदान केंद्रावर भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी विवेक कोल्हे प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले,
सर्व शिक्षक मतदारांना हा विश्वास आलेला आहे की या वेळेस इतिहास घडणार आहे आणि धोधो मतांनी त्या ठिकाणी माझ्या मागं शिक्षक बंधू मोठ्या संख्येने उभे राहणार आहे.
मागील निवडणुकीत पाहिलं तर पैठणी वाटपाचा किस्सा होता. आता या निवडणुकीत नथ, कपडे, पैसे हे वाटपाचं खूप चर्चा आणि आरोप होत आहेत. काय वाटतं?
सगळे शिक्षक उघड्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघता आहे, समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि त्यांना त्याची कल्पना आहे. त्याचं उत्तर फक्त ते निकालातून देऊ शकणार आहे आणि निकालातून योग्य ते उत्तर हे शिक्षक बांधव देतील अशी मला खात्री आहे.
काल काही ठिकाणी पैसे पकडले गेले, ज्यासोबत तुमच्या नावाचे पॉम्पलेट देखील होते. हे पैसे जे आहेत ते विवेक कोल्हेंचे असे आरोप केले जात आहेत, कसं बघताय?
किती रक्कम होती?
2 लाखाच्या आसपास ती रक्कम आढळून आली.
बघा, ज्यावेळेस 54 तालुके, जवळपास 5 जिल्हे, 8 खासदारकीचे कार्यक्षेत्र असतात, त्यावेळेस त्या ठिकाणी मंडप टाकावं लागतं बूथवर, त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर पैसे भरावं लागतात, त्या ठिकाणी चहा पाण्यासाठी उभे असलेले कार्यकर्त्यांसाठी अनेक गोष्टींसाठी त्या ठिकाणी पैसे लागत असतात. त्या अधिकृतरित्या माझ्या खात्यातून त्या ठिकाणी मी विड्रॉल केलेले आहे आणि त्याच्यामुळं अशा कुठल्याही पद्धतीचं खरं तर हा बेबनाव कुठलेही मुद्दे स्वच्छ चारित्र्य असल्या कारणास्तव त्यांना मिळालेले नसल्यामुळे ह्या पद्धतीचं दुर्दैव याचं आहे की शासकीय यंत्रणेचा घरगडी असल्यासारखा वापर त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये झाल्याचं दिसून येतं आहे. पहिल्या दिवसापासनं तर शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी, अगदी काल त्या ठिकाणी आमचे मालेगावचे प्रचारक, प्रचार करणारे सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या राहत्या ठिकाणी जाऊन धाड मारून 10 लोकांमागं 60,000 रुपये सापडले आणि दिवसभर त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. अशा प्रकारे लोकशाहीचं एका प्रकारे गळा घोटण्याचं काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून दुर्दैवाने चालू आहे. आणि त्यातल्या त्यात विशेषतः विद्यमान आमदारांचे पाहुणे असलेले मनमाडचे काही पोलीस अधिकारी आणि नंदुरबारचे त्यांचे वाई असलेले PI यांनी तर अगदी त्या ठिकाणी कायद्याची सर्व मर्यादा तोडून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर जुल्म त्या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणाने हे सगळं उघड्या डोळ्याने शिक्षक बघताय आणि त्याचं उत्तर ते योग्य वेळी ते देतील.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.